भाजपचे जिल्हाध्यक्ष पश्चिम विभाग चेतनसिंह केदार सावंत यांचा पदग्रहण सोहळा पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार चित्रा वाघ आणि माजी आमदार राजेंद्र राऊत, राम सातपुते आदी प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत झाला आहे. भाजपच्या या कार्यक्रमाला शेतकरी कामगार पक्षाच्या जुन्या जाणत्या नेते मंडळींनी हजेरी लावली. विधानसभेच्या निकालानंतर शेकापमधील दिग्गज आणि स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्यासोबत काम केलेले मातब्बर मंडळी भाजपच्या व्यासपीठावर दिसून आले. या नेत्यांची भाजपला सगळी सलगी आहे ती वाढली आहे. काही नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार असल्याची माहिती आहे, त्यामुळं ही शेकापसाठी चिंतेची बाब ठरणार आहे. भाजपच्या नूतन जिल्हाध्यक्षांचा पदग्रहण सोहळा आणि सत्कार समारंभाचा सांगोल्यामध्ये कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला अपेक्षेनुसार पालकमंत्री गोरे, माजी खासदार निंबाळकर तसेच माजी आमदार सातपुते हे प्रमुख नेते मंडळी उपस्थित होते. मात्र त्या कार्यक्रमाला सांगोल्यातील शेतकरी कामगार पक्षातील मातब्बर नेते मंडळींनी हजेरी लावली. शेकापची काही ज्येष्ठ मंडळी भाजपच्या व्यासपीठावर उपस्थित होते. त्यामुळं गणपतराव देशमुखांनी उभी केलेली ही मंडळी भाजपच्या व्यासपीठावर कशी असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. शेकापच्या जुन्या नेत्यांनी भाजपच्या कार्यक्रमाला लावलेली हजेरी म्हणजे वैचारिक संक्रमणाची सुरुवात मानली जाते. नव्या राजकीय प्रवाहासोबत जोडून घेण्याची तयारी धर्मनिरपेक्षतेचा जप करणाऱ्या कार्यकर्त्यांची असल्याचाही स्पष्ट संकेत मानले जाते. तब्बल 11 वेळा निवडून आलेले स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्यासारखे मातबदार नेत्यांसोबत काम केलेले शेकापचे काही जुने शिलेदारही आता भाजप विचारसरणीकडे वळताना दिसत आहेत. त्यामुळे सांगोल्यामध्ये शेकापच्या आगामी वाटचालीला प्रश्न हा निर्माण होऊ शकतो. विशेषतः पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांनीही प्रथम सांगोल्यावरती लक्ष केंद्रित केले. दोघांचाही सांगोल्याशी नित्य संपर्क असतो. त्यामुळे काही माजी लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते आता थेट जय श्रीराम म्हणण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. स्थानिक कार्यक्रमाबरोबरच मुंबईमध्ये गाठीभेटी होत आहेत. त्यामुळे शेकापचे नेते आणि भाजपच्या जवळीकता ही वाढताना दिसत आहे. भारतीय जनता पक्षाच्या वाढीसाठी सध्या वेगवेगळ्या ठिकाणी कामं सुरू आहेत. इतर पक्षातील नेते मंडळीही भाजपसोबत येण्यास इच्छुक आहेत. येत्या काही दिवसात ते भाजपमध्ये येतील असं सांगून पालकमंत्री गोरे यांनी नव्या घडामोडींचे स्पष्ट संकेत दिले. त्यामुळे सांगोल्यामधील शेकापच्या नेत्यांची भाजप प्रवेशाची चर्चा सुरू आहे. त्यामुळे शेकापच्या कलानं चालणारं सांगोल्याचं राजकारण आता कोणत्या दिशेने जाणार याची उत्सुकता आहे.